तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. तर प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर नियुक्ती झालेली आहे राष्ट्रपतीच्या कोट्यातून. आणि ही जी काही गोड बातमी आहे, गुड न्यूज आहे, ही खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वल निकम यांना दूरध्वनीद्वारे बातचीत करून दिलेली आहे. मी हिंदीतून बोलू की मराठीतून बोलू असा प्रश्न करून नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वल निकम यांना ही गोड बातमी दिली आणि त्यांनी सुरुवातीला काही वाक्य मराठीत बोलले, बातचीत केली आणि उज्ज्वल निकम यांची सहमती घेतली आणि अर्थातच उज्ज्वल निकम यांनी ती सहमती दिलेली आहे आणि सहमती दिल्यानंतर राज्यसभेवर त्यांची नियुक्ती झालेली आहे. प्रसिद्ध वकील असलेले उज्ज्वल निकम आणि अनेक अतिरेक्याचे जे काही केसेस आहेत, अनेक जे काही महाराष्ट्रामध्ये क्रूर हत्याकांड झाले त्याचे काही केसेस आहेत, ते त्यांच्याकडं त्यांनीच हाताळलेलं आहेत आणि त्यामध्ये त्यांना एक यश पण प्राप्त झालेलं आहे. आणि याच्यामुळं उज्ज्वल निकम यांचं नाव महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये पण आहे. एक चांगले कायद्याचे जाणकार आहेत, घटनेचे चांगले जाणकार आहेत आणि त्यांची नियुक्ती राज्यसभेवर होणं हे देशासाठी आणि तर एक महत्त्वाचीच आहे, कारण देशासाठी त्यांचं योगदान महत्त्वाचं राहणार आहे, कायद्यासाठी त्यांचं योगदान महत्त्वाचं राहणार आहे. पण महाराष्ट्रासाठी ही गोष्ट फार भूषणाव आहे, कारण उज्ज्वल निकम हे राज्यसभेवर एक चांगला अभ्यासपूर्ण त्यांचं योगदान देतील अशी आपण आशा करूया. पण उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपतीच्या कोट्यातून जरी नियुक्ती झाली असली तरी ते एक विधिज्ञ म्हणूनच नियुक्ती झाली आहे का, हा खरा प्रश्न आहे. कारण एक कायद्याचे जाणकार म्हणून, घटनेचे चांगले जाणकार म्हणून किंवा एक प्रसिद्ध वकील म्हणून किंवा त्यांनी वकिली पेशातून दिलेलं जे काही मोठं योगदान आहे, या योगदानाच्या एका निकषावर त्यांची नियुक्ती झालेली आहे का, अर्थातच नाही आहे. कारण उज्ज्वल निकम यांनी भारतीय जनता पार्टीकडून दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक लढवली होती आणि ते थोड्याफार फरकाने ते निवडणूक हरलेले होते. जेव्हा आपली माणसं थोड्याफार फरकाने हरतात आणि त्यांना निवडणुकीत जिंकण्याचं तंत्र थोडंसं कमी पडतं, त्यांना कुठले मंत्र तंत्र आणि मंत्रामध्ये थोडेसे कमी पडतात आणि ज्यावेळेस ते हारतात आणि ती माणसं आपल्यासोबत असली पाहिजेत असं जेव्हा एका पक्षाला वाटतं तेव्हा त्यांची नियुक्ती अशा पद्धतीने केली जाते. जरी ते राष्ट्रपतीच्या कोट्यातून असली आणि विशिष्ट प्रवर्गातून म्हणजे विशिष्ट वर्गातून त्यांना घेण्यासाठी जरी असले तरी त्यांची जी काही नियुक्ती झालेली आहे ते एक भारतीय जनता पार्टीचे एक सच्चा कार्यकर्ता, एक नेता म्हणूनच झालेली आहे. अर्थातच उज्ज्वल निकम यांची जी काही नियुक्ती झालेली आहे त्याचा भारतीय जनता पार्टी पक्षाला अर्थातच फायदा होणार आहे. तर उज्ज्वल निकम यांना महाराष्ट्रात मानणारे आणि अनेक लोक आहेत, त्यांनी अनेक गुन्हेगारांना फाशी दिलेल्या आहेत, अनेक गुन्हेगारांमध्ये चांगल्या पद्धतीनं केस लढवलेल्या आहेत आणि त्यांच्या एकंदरीत कार्यपद्धतीवर महाराष्ट्रात सकारात्मक बोललं जातं.
परंतु इतकं सारं असताना त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आपण काम करावं आणि खासदार व्हावं अशी अपेक्षा केली आणि निवडणूक लढवली आणि ते पराभूत झाले. हे अपयश धुवून काढून त्यांना पुन्हा त्यांना उभारी देण्यासाठी आणि पक्षाला त्याचा फायदा व्हावा त्यांच्या प्रतिमेचा म्हणूनच भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रपतीच्या कोठ्यातून त्यांची नियुक्ती केलेली आहे. एक औपचारिकता म्हणून नरेंद्र मोदी यांनी जरी त्यांना फोन करून सांगितलं असलं तरी ही जी काही नियुक्ती आहे ही नियुक्ती जे काही भारतीय जनता पार्टीचे जे काही कार्यकारिणी आहेत, नेते आहेत, त्यांनीच ही आपल्या पक्षाच्या एक पक्षाला त्याचा फायदा व्हावा म्हणूनच केलेली असते. परंतु उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतर खरा प्रश्न येतो की आता त्यांच्या हातावर असलेली आणि ते चालवत असलेली केस म्हणजे सरकारी वकील म्हणून असलेली केस म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण की जे महाराष्ट्रामध्ये खूप गाजलेलं होतं आणि इतक्या निर्घृणपणे त्यांची हत्या केल्यानंतर त्या जे काही मारेकरी आहेत, त्यांचे काही मास्टर माइंड आहेत, त्यांना फाशीच्या फाशीच्या तख्तापर्यंत पाठवण्याचं काम उज्ज्वल निकम करतील अशी महाराष्ट्रातील अनेक लोकांची इच्छा होती. देशमुख कुटुंबियांनी सुद्धा उज्ज्वल निकम यांचीच मागणी केली होती. आमदार सुरेश अण्णा धस यांनी सुद्धा उज्ज्वल निकमच ह्या केसेसमध्ये असा होता असा आग्रह धरला होता आणि तशा पद्धतीचा मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार करून उज्ज्वल निकम यांची या ह्या खटल्याप्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली होती. अर्थातच आता त्यांची खासदार म्हणून नियुक्ती राज्यसभेवर झाल्यानंतर ते हे केसमध्ये चालवू शकणार नाहीत, कारण कुठलाही सरकारी लाभ घेताना, सरकारी गाड्या आणि सरकारी लाभाचं पद घेताना एक विशेष सरकारी वकील म्हणून त्यांना ती केस चालवता येणार नाही. अर्थात ते एक देशमुख कुटुंबाचा जर विश्वास संपादन केला तर ते विशेष वकील म्हणून किंवा देशमुख कुटुंबाचे वकील म्हणून ते केस चालवू शकतात. पण त्यांचं राज्यसभेतलं असलेलं कामकाज, तिथला असलेला व्याप आणि एकंदरीत सरामुळे ती केस चालवतील का नाही, आणि आतापर्यंत जे उज्ज्वल निकम यांनी ज्या पद्धतीने युक्तिवाद केला, ज्या पद्धतीने त्या केसेचा अभ्यास केला, तितक्याच ताकदीनं पुन्हा कोणी तो अभ्यास करेल का नाही अशी शंका आहे. पण लोकांची हीच इच्छा आहे, उज्ज्वल निकम असो किंवा कुणी पण असो, संतोष देशमुख हत्या प्रकरणी जी काही मारेकरी आहेत, त्याची जी काही मास्टर माइंड आहेत, त्यांना फाशी झाली पाहिजे आणि तिथपर्यंत युक्तिवाद करून कायदेशीर बाजू मांडून त्यांच्या फाशीच्या तख्तापर्यंत त्यांना घेऊन गेलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा सर्व महाराष्ट्रांची आहे. अर्थातच आता उज्ज्वल निकम यांची नियुक्ती राज्यसभेवर झाल्यामुळं अर्थातच ती केस केसेमध्ये ही एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. खरंच आता कसा कुणी वकील पुढे येईल का आणि त्याच्यावर कुटुंबाचा आणि महाराष्ट्राचा विश्वास राहील का, हा खरा प्रश्न आहे. कुठली गोष्ट असेल तर राजकारण फार महत्त्वाचं असतं, प्रत्येकाला वैयक्तिक लाभाचं पद महत्त्वाचं असतं. तर त्या पद्धतीनं उज्ज्वल निकम यांनी ते पद खासदार ते झालेले आहेत.
तर उज्ज्वल निकम सारखा कायदेतज्ञ जेव्हा राज्यसभेवर याची नियुक्ती केली जाते तेव्हा ते देशासाठी योगदान देतीलच. कायद्यामधील जे काही त्रुटी आहेत, न्यायव्यवस्थेमधील जे काही त्रुटी त्यांच्या अनुभवातून आलेल्या असतील त्याच्यावर ते खरंच त्यांच्या योगदानातून काहीतरी पर्याय काढतील आणि हे न्यायव्यवस्थेमध्ये आणि कायद्यामध्ये काही भरीव सजेशन देतील, काही सूचना देतील आणि या देशासाठी ते मोठे योगदान देतील अशी आशा करूया. परंतु त्यांच्या हातावर जे काही खटले आहेत त्या खटल्याला आता न्याय कोण देणार आहे हा खरा प्रश्न आहे. सरकार कुणाची नियुक्ती करणार आहे आणि खास करून महाराष्ट्रभर गाजलेला खटला आणि अतिशय क्रूरपणे हत्या केलेली संतोष देशमुख प्रकरण हे उज्ज्वल निकम यांच्या हातावर होतं. जेव्हा उज्ज्वल निकम यांची ह्या खटल्यासाठी नियुक्ती झाली होती तेव्हाच विरोधकांनी त्यांच्यावर आरोप केले होते, अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केले होते. उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते झालेले आहेत, सक्रिय नेते झालेले आहेत. त्यामुळे खरंच आपल्या पक्षातील, आपल्या मित्रपक्षातील काही लोकांवर आरोप असलेले किंवा पक्षाच्या प्रभावाखाली काम तर करणार नाहीत ना, अशी भीती सर्वांना होते आणि विरोधकांनी तशी एक आरोपही केले होते. तरीसुद्धा देशमुख कुटुंबीय असतील, सुरेश अण्णा धस असतील किंवा अनेक लोकांनी मागणी करून उज्ज्वल निकम हे मारेकऱ्याला आणि त्याचे मास्टरमाइंड असतील यांना फाशीच्या तख्तापर्यंत घेऊन जातील अशी आशा वाटत होती. परंतु आता कितपत आता जे काही सरकारी वकील दिले जातील ते कितपत युक्तिवाद करतील, किती प्रभावीपणे संतोष देशमुख यांची बाजू मांडतील आणि ह्या मारेकऱ्यांना शिक्षा देतील याच्याकडे सर्वांची आशा आहे. उज्ज्वल निकम सारख्या कायदेतज्ञांना सुद्धा राजकारणाचा मोह आवरता आलेला नाही. म्हणजे उज्ज्वल निकमच नाही, अनेक जे काही एक क्षेत्रात असतील, अर्थातच ते काही कायदेतज्ञ म्हणून त्या राज्यसभेवर गेलेले नाही. एक भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून, एक नेता म्हणूनच ते तिथे नियुक्ती झालेली आहे. परंतु जेव्हा एखादी राजकारणाची संधी माणसाला येते तेव्हा ती संधी माणूस डावलत नाही. पण अर्थातच त्यांच्याकडे ज्या आशेनं महाराष्ट्र पाहत होता, संतोष देशमुख कुटुंबीय पाहत होते आणि अनेक लोकांच्या भावना होत्या उज्ज्वल निकम हे त्या मारेकऱ्यांना आणि ते मास्टरमाइंड असलेल्या सर्वांना फाशीपर्यंत घेऊन जातील. अर्थातच त्यांचं सर्व एक संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेलं आहे. आता तितका विश्वास देणारा वकील, तशा प्रकारचे युक्तिवाद आणि प्रभावीपणे बाजू मांडणारे वकील सरकार देतील अशी आशा करूया. नेमकं तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर माझा चॅनल सबस्क्राईब करा नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.